नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महिलादिनानिमित्त व्हाट्सअप या सोशल मीडियावर डीमार्ट कडून विशेष गिफ्ट वाउचर मिळणार असल्याचा दावा करणारी एक बनावट लिंक सर्वत्र प्रसारित होत आहे. सदर लिंक ओपन केली असता त्यामध्ये प्रश्न उत्तराची एक सिरीज दिली जाते. सुरुवातीला अगदी सोपे प्रश्न विचारले जाऊन आपली वैयक्तिक व बँक खात्याची माहिती, bank ATM card number, password, CVV number, internet banking ID password घेतला जातो व त्यानंतर सायबर गुन्हेगार नमूद बँक खात्याच्या माहितीचा वापर करून लोकांची फसवणूक करीत आहेत. या संदर्भात सायबर पोलीस ठाण्याकडून नागरिकांना पुढील सूचना करण्यात आल्या आहेत. डीमार्ट यांच्याकडून विशेष गिफ्टबाबत व्हॉट्सअपवर आलेली फेक लिंक ओपन करू नये. डीमार्ट संदर्भात येणाऱ्या बनावट लिंकवर क्लिक करू नये व त्यामध्ये आपली वैयक्तिक व बँक खात्याची माहिती देऊ नका. आपली गोपनीय माहिती, बँक खाते क्रमांक, bank ATM card number, password, CVV number, internet banking ID password अशी कोणतीही संवेदनशील माहिती कोणालाही शेअर करू नये. फसवणुकीसंदर्भात संशय आल्यास सायबर हेल्पलाईन 1930 किंवा cybercrime.government.in वर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.